स्पेशल मस्त चमचमीत अशी आणि रशेदार भोगीची भाजी आणि त्यासोबत बाजरीची भाकरी आपल्या पूर्ण महाराष्ट्रात भोगीच्या दिवशी केली जाते.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी दुर्गा दुर्गा_परभणीकर आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मकर संक्रांत स्पेशल भोगीची थाळी. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि त्या दिवशी आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीळ लावलेली बाजरीची भाकर आणि मिसळीची भाजी केली जाते. या भाजीला प्रत्येक भागात वेगवेगळे नाव आहे. आमच्या परभणी भागाकडे या भाजीला मिसळीची भाजी म्हणतात. तर तुम्ही तुमच्या भागात काय म्हणतात या भाजीला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग आपण करूया मकर संक्रांती स्पेशल भोगीची थाळी.
आता आपण भाजीचं साहित्य बघू. त्यासाठी एक वाटी आलू, एक वाटी मटार, एक वाटी जाम, एक वाटी वाळूक, एक वाटी वल्ले हरभरे, एक वाटी वांगे, एक वाटी व वालाच्या शेंगा, एक वाटी गोबी, एक वाटी गाजर, एक वाटी बोरं आणि दोन बिब्याचे फूल घेतलेले आहे. आता आपण वाटण करू. त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये साधारण छोटी वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत. मस्त असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला शेंगदाणे. शेंगदाणे भाजून झालेत, प्लेटमध्ये काढूया. शेंगदाणे काढून घेतले की त्याच पॅनमध्ये आपल्याला आता एक छोटी वाटी तीळ घालायचे आहे. मंद आचेवर हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तीळ पण असे मस्त खरपूस भाजलेले आहेत, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये एक चमचा डाळवं घालायचे. डाळवं पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान असं डाळवं पण भाजलेले आहे, आता आपण काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आता एक चमचा तेल घालायचं आणि एक छोटी वाटी धने घालायचे आहेत. धने आपल्याला चांगले काळसर होईस्तर भाजून घ्यायचे आहेत. धने पण असे मस्त खरपूस भाजलेले आहेत, आपण काढून घेऊया. आता त्यामध्ये मी इथे एक छोटी वाटीच फूल घेतलेले आहे आपल्या काळ्या मसाल्यातलं, ते पण आपल्याला काळपट होईस्तर छान भाजून घ्यायचं आहे. फूल पण मस्त भाजून झाले, काढून घेऊया. आता इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे घेतले, तर खोबऱ्याचे तुकडे पण आपल्याला भाजून घ्यायचे आहे. खरपूस असे खोबऱ्याचे कुटके भाजून काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे वाळला कांदा असला ते पण जमते. इथे वाळला कांदा अवेलेबल नव्हता म्हणून मी इथे आपला ओला कांदा घेऊन बारीक कापून असा खरपूस भाजून घ्यायचा. सगळे मसाले आपले भाजून झाले, आपण गार करूया. आणि आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून मसाले काढून घ्यायचे आहेत. इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडे घेतले, त्यामध्ये सगळे मसाले घालायचे.
एक ग्लास पाणी घालायचं आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आता मस्त असा बारीक मसाला कुटून झालेला आहे आपला. इथे मी एका बाउलमध्ये सगळ्या भाज्या काढून घेत आहे. ही मिक्सीची भाजी आहे आणि खूप चवीला मस्त लागते आणि आपल्या भोगीच्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रात ही भाजी केली जाते आणि खूप आवडीने खाल्ली जाते. सगळ्या भाज्या टाकून झालेल्या आहेत. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये मोठी पळीने दोन पळी तेल घालायचं आहे आपल्या आवश्यकतेनुसार. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, मस्त तडतडले की त्यामध्ये एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायची. परतून घ्यायची अद्रक लसूणची पेस्ट. कलर चेंज झाला की आता यामध्ये आपल्याला वाटलेला मसाला घालायचा आहे. मसाला आपल्याला चांगला दोन मिनटं परतून घ्यायचा आहे तेल सुटूस तर. मस्त अशी ही भाजी होती, रस्सेदार, पाणी एकीकडे आणि साहित्य एकीकडे होत नाही. मस्त असं आपल्या याला मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण सगळ्या भाज्या घालूया. भाज्या घातल्या की सगळीकडे असं चांगलं परतून घ्यायचे. सगळ्या भाज्याला मसाला लागता कामा असं चौकून बस हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता हे बघा किती मस्त आपली भाजी दिसत आहे. यामध्ये आपल्याला मिक्सरचं भांडं वाटण काढलेलं हिसळून पाणी टाक घालायचं आहे याच्यामध्ये. आपल्याला जितकी पातळ करायची, घट राहू द्यायची तसं पाणी घालायचं यामध्ये. सद सध्या तर जास्तच पाणी घाला, कारण भाज्या कच्च्या असतात आणि शिजायला पाणी लागते, त्यामुळे थोडं जास्तच पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि आपल्याला आता पाच मिनटं भाजी शिजून घ्यायची. भाजीला शिजायला टाईमच लागते, कारण सगळे हे वाळूक ते जास्त लवकर शिजत नाही वाटाणे. वरून कोथिंबीर घालायची. तयार आहे आपली अशी मिसळीची रस्सेदार भाजी. खूप मस्त होते. तयार आहे आता आपली मिसळीची भाजी. तर आता आपण दुसरी तयारी करूया. आता आपण खिचडी करूया. त्यासाठी ते बाउलमध्ये एक वाटी तांदूळ घेतलेत आणि अर्धा वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ दोन पाण्यात धुवून घ्यायची. आता इथे गॅसवर मी एक पातेलं ठेवले, त्यामध्ये एक पळी तेल घालायचं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि एक दालचिनीचा तुकडा, दोन मिरच्या हिरवे लाल, एक तमालपत्र पत्र, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि चार पाच लवंग आणि मिरे घालायचे. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यात त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि धुतलेले स्वच्छ तांदूळ घालून घ्यायचे. तांदूळ घातले की आता हे सगळं आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचे. वरून पाणी घालायचं. पाणी घातल्यावर सगळं मिक्स करून घ्यायचं एकदा हे.
चवीनुसार मीठ घालायचं आणि आपल्याला आता ही खिचडी दोन तीन मिनटं छान शिजून घ्यायची आहे. तर आपण दुसरी तयार करूया. आता इथे शेंगदाणे तिळाची चटणी करतोय, सॉरी. इथे मी एक वाटी तीळ घेतलीत भाजलेली, पाच सहा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, मीठ आणि एक चमचा चटणी घालून आता बारीक आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. मस्त अशी खिचडी पण शिजते आपली. तिळाची चटणी पण आपली तयार आहे. आता एका वाटीमध्ये आपण काढून घ्या, दाटसर अशी कुटून घ्यायची आहे. इथे मी एका वाटीत काढून घेतली. आता आपण तडका तयार करूया. ते पॅनमध्ये मी एक पळी तीळ घातले, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा आणि चटणीला आपल्या तडका द्यायचा. मस्त अशी आपली चटणी तयार आहे. खूप मस्त ही चटणी लागते तिळाची. तिळाची चटणी इथे तयार आहे. आता आपण दुसरी तयार करूया. इथं आपण कोशिंबीर करीत आहोत. कोशिंबीरसाठी इथे मी भाज्या चिरून घेतल्या, टोमॅटो, कांदा, मिरची, कोथिंबीर, गोबी सगळे एका सा वाटीमध्ये काढून घ्यायचे. त्यामध्ये एक वाटी दही घालायचं, सगळं मिक्स करायचं, वरून मीठ घालायचं. आता आपण याला तडका देणार आहोत. तेल घेतले पॅनमध्ये, तेल, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा आणि मस्त कोशिंबीरला तडका द्यायचा. तयार आहे अशी मस्त आपली कोशिंबीर. सगळी मिक्स व्हेजिटेबल भाजी ही आहे कोशिंबीर. आता आपण भाकर करूया. इथे मी परातीमध्ये दीड कप बाजरीचं पीठ घेतले. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला उंडा मळून घ्यायचा भाकरीचा. कच्चा कच्चा असा भाकरीचा उंडा चुरायचा नाही तर भाकर मोडते. आता थोडं खाली पीठ घ्यायचं जरासं, त्यावर भाकरीचा गोळा ठेवायचा आणि हळूसर हाताने आपल्याला भाकर थापून घ्यायची आहे. उंडा चांगला चुरला नरम की भाकर मोडत नाही आणि छान गोल होते. मस्त अशी आपली बघा गोल गोल मस्त बाजरीची भाकर तयार आहे. वरून खूप सारे तीळ घालायचे, जास्त तीळ घालायचे कारण भाजीचं आणि भाक बाजरीच्या भाकरीचं तीळ लावलेलं खूप मस्त कॉम्बिनेशन आहे, म्हणून जास्त असे तीळ लावायचे. तीळ सगळे एकदा थापून घ्यायची भाकर, वरून चिटकले पाहिजे भाकरीला. अशी भाकर तयार आहे. आता आपली इथं मी गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. तवावर भाकर टाकायची, भाकरीवर थोडंसं पाणी लावायचं, चौकून पाणी लावायचं नाही तर भाकर कोरडेली होती. वरून थोडेसे तीळ टाकायचे, थोडं हाताने दाबायचं, आलटीपलटी करून आता आपल्याला ही भाकर चांगली अशी भाजून घ्यायची आहे. हे बघा किती मस्त अशी तिळे लावलेली आहेत आणि किती मस्त अशी आपली तीळ लावलेली भाकर दिसत आहे. तर आपली बाजरीची भाकरी पण तीळ लावलेली तयार आहे. मिसळीची भाजी, दह्याची कोशिंबीर, मस्त अशी मुगाच्या डाळीची खिचडी, तिळाची चटणी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकर तयार आहे आपली. तर तयार आहे आपली अशी भोगीची थाळी. नक्की करून बघा अशा प्रकारे, खूप छान होते. तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. रेसिपी आवडल्यास like करा. पुन्हा भेटू अशी नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.